पुणे शहरातील गणेशोत्सव देशभरात प्रसिद्ध असून मंडई चौक आणि लक्ष्मी रोडवरील विसर्जन मिरवणूक पाहण्यास विविध भागातून हजारोंच्या संख्येने भाविक येत असतात. तर आज अनंत चतुर्दशी दिवशी विसर्जन मिरवणुकीला मंडई चौक येथून मानाचा पहिला कसबा गणपतीची आरती करून सुरुवात झाली. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या हा एकच जयघोष पाहायला मिळाला. त्याचबरोबर प्रथमच श्रीमंत दगडूशेठ गणपतीची विसर्जन मिरवणूक दुपारी चार वाजता निघणार असून संपूर्ण पूर्वतयारी मोठ्या जल्लोषात पार पडत आहे. हजारोंच्या संख्येने पुणेकर लक्ष्मी रोडवर दाखल झालेले पाहायला मिळत आहेत. तसेच आपण पाहू शकतो दगडूशेठ गणपतीची मूर्ती सकाळची मंडईतून मुख्य मंदिरात आणण्यात आली आहे. तसेच भाविक मोठ्या रांगेत बाप्पाचे दर्शन घेण्यासाठी उभे आहेत.